गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ओपन प्लॉट खरेदीला सोलापूर शहरवासियांनी प्रतिसाद दिल्याचं रविवारी दिसून आलं.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सोनं, चांदी, घरं, फ्लॅट, ओपन प्लॉट, चारचाकी, दुचाकी वाहनं खरेदीत यंदा मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं चित्र दिसून आलं. त्यातच ओपन प्लॉट विक्रीला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. सोलापूर शहराचा विस्तार वाढत असून चारही बाजूंनी राष्ट्रीय महामार्ग असल्यानं भविष्याचा विचार करून ओपन प्लॉट खरेदीकडं ग्राहकांचा कल दिसून आला. विजापूर रोड, बाळे, अक्कलकोट रोडसह इतर ठिकाणी असलेल्या ओपन प्लॉट्सना चांगली मागणी आहे. 1 एप्रिलपासून रेडी रेकनरचे दर वाढत आहेत. त्यामुळं अनेकांनी प्लॉट खरेदीसाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधला, अशी माहिती CRYASTAL DEVELOPERSचे संचालक सुनील बुरबुरे यांनी दिली.
प्रथमतः CRYASTAL DEVELOPERSच्या वतीने हिंदू नववर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आमचे जितके ग्राहक आहेत त्या सगळ्यांना CRYASTAL DEVELOPERSतर्फे हार्दिक शुभेच्छा. CRYASTAL DEVELOPERSच्या वतीने बाळे, अक्कलकोट रोड, बार्शी रोड आणि विजापूर रोड, आणखीन बऱ्याच ठिकाणी नवीन नवीन प्रोजेक्ट येत आहेत, पण आता सध्याच्या हिशोबाने एवढे 3-4 ठिकाणी आपले साईट चालू आहे. सगळ्यात जास्त मागणी विजापूर रोड, पुणे रोड आणि अक्कलकोट रोडला जास्त मागणी आहे. आणि आम्ही CRYASTAL DEVELOPERSच्या माध्यमातून वसंत विहारच्या पाठीमागे एक अनोखा प्रोजेक्ट केलेला आहे. असं सोलापुरात कुठल्याही ह्याच्यामध्ये इतके ॲम्युनिटीज वगैरे कुठेही आलेले नाही आहेत. उदाहरणार्थ ॲम्फीथिएटर, म्हणजे ज्येष्ठांसाठी पार्क, लहान मुलांसाठी खेळण्याची सोय, लक्ष्मीचं मंदिर, अगदी उत्कृष्ट लक्ष्मी मंदिर आपण बनवतो आहे. आणि ही मूर्ती देखील आपण जी आणतो आहे ते तमिळनाडूहून मागवतो आहे. म्हणजे इवन आतले रस्ते सगळे CC road करतो आहे आपण, कॉन्क्रीट रस्ते करतो आहे. One of the best site in Solapur अशी आहे आणि चांगली माहिती, चांगली मागणी आहे तिथं आणि सगळी लोकॅलिटी देखील खूप चांगली आहे आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो त्या ह्याच्यामध्ये. आता पुढच्या ह्या 1 तारखेपासून रेडी रेकनर रेट वाढत असल्याकारणाने बऱ्याच जणांची स्टॅम्प ड्युटी आम्ही भरून ठेवलेली आहे. रेडी रेकनर म्हणजे वाढलं जरी तरी पण आपण 3 महिने जरी आज स्टॅम्प ड्युटी आपण भरली तर 3 महिने त्यावर चालतं आहे. अशा बऱ्याच जणांचे बुकिंग पण घेतलेले आहेत आणि त्यांची स्टॅम्प ड्युटी पण भरून ठेवलेली आहे.
गुढीपाडव्याचा मुहूर्त चांगला असल्यानं खरेदीला प्रतिसाद चांगला मिळाला, अशी माहिती CRYASTAL DEVELOPERSचे संचालक लक्ष्मण कोळी यांनी दिली.
हिंदू नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या असंख्य सोलापूरवासियांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
मी CRYASTAL DEVELOPERSकडून आपल्या सोलापूरवासियांना एक अशी विनंती करतो की सध्या शेअर मार्केटमध्ये चढाव उतार होत असल्यामुळे आणि सोन्याच्या बाजारामध्ये पण बाजारभावामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे आपल्या प्लॉटिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप कस्टमर, खूप लोकांचं असंख्य असं म्हणजे ओढ वाढलेला आहे आणि प्रत्येक साईडला एकदम चांगला असा प्रतिसाद आहे. आणि मला असं वाटतं की सध्या ह्या परिस्थितीला बघितलं तर आपल्या प्लॉटिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं कधीही चांगलं आहे. त्यामुळं आम्ही बऱ्याच ठिकाणी असे एकदम उत्तम प्रकारचे आपण साईट डेव्हलपमेंट केले आहेत आणि आपल्या सोलापूर वासियांना विनंती आहे की त्यांनी आपल्या साईट प्रत्यक्ष येऊन पाहावे आणि इन्व्हेस्टमेंट करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कोणाला एकदम चांगला रिस्पॉन्स आहे, एकदम व्यवस्थित आहे, खूप एकदम अतूट असे म्हणजे रिस्पॉन्स आहे.